नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय कोरडस करू राहिली आज?
आज मेथीची भाजी करू राहिली सोनूचे पप्पा.
सुकी का रशात?
रशात, रशात. आत्याने दिली होती आज, बाजारातून आणली. मी काही बाजारात गेले नव्हते. त्यांनी मेथीची भाजी, थोडे टमाटे, वांगे ते मग आणून दिले होते. मग त्यातली एक गड्डी आता केली.
चांगली कर मग हा.
हा.
तर मंडळी, आज सोनूच्या मम्मीला दवाखान्यात नेलतं.
हो बाई, शेवटी मला थांबा.
रविदीप हॉस्पिटल आहे भोकरदनला, तिथं फ्रीमध्ये ट्रीटमेंट होती. तर मग हिला हे प्रोटीनचा डबा दिला पहा मॅडम.
ह्योच लागत होता मला इतक्या दिवसाचा.
सगळे कमेंट करत होते की हिला प्रोटीन पावडर दिलं नाही का म्हणून. तर मॅडमना चेक केलं पहा हिला कवरक लगे. तर काय म्हणे, काय कमतरता आहे का, कसं आहे, कसं काय सांगितलं?
मागच्या वेळेस तू आली होती म्हणे, तुझा चेहरा लई बारीक होता, पुन्हा असं वजन पण थोडं कमी होतं म्हणे. आणि यावेळेस त्यांनी मला म्हणजे ते मशीन लावून हे पोट ते बाळाचं ते चेक केलं. बाळ पण चांगलं आहे म्हणे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तुझं वजन वाढलं, तुझा चेहरा बी आता चांगला दिसतो, टवटव, खायची काळजी घेऊ राहिली वाटतं म्हणे.
मग मी घेऊ राहिलो जसं तुही काळजी खायची. किती नारळ पाणी आणतो, त्याच्यानंतर फळं आणतो, तुला ड्राय फ्रुट्स आणून दिले. आज बी आणले पहा मी तिला, पिस्त्याचा पुडा आणला आणि काळे खजूर आणले. मी कमेंट वाचत राहतो बरं का मंडळी. एक ताईना का भाऊना कमेंट केली ती की बुवा काळे खजूर बी आणा म्हणून. दाखवू. पिस्त्याचा पुडा आणला मी तिला. त्या दिवशी पैसे नव्हते तर म्हणलं
वापस केला होता.
हा, आणता येईन नंतर. तर आज गेलो. आणखीन काय आणलं?
ओरिजिनल केसर आणलं पा.
हा, हे माग लावलं जरा, ओरिजिनल आहे म्हणे. आणि दवाखान्यात गेलतो ना आम्ही, त्या डॉक्टरीन मॅडम लय चांगले.
खरंच भारी आहे.
त्या म्हणे केशर ओरिजिनल घ्या, डुप्लिकेट राहत असतं म्हणे.
हो.
तर ओरिजिनल केशर आणलं तिला. आणि ते खजूर दाखव ना काळे.
दाखवते ना.
ह्या पाय, डबा आणला मी तिला काळ्या खजूरचा. कसं राहतं पाहू दे बरं. म्या बी अजून खाऊन नाही पाहिले. खजूर म्हणजे खारीक आहे ना, पण हे काळे खजूर म्हणते याला. अच्छा, त्यात गोडंबी नाही राहत आहे ना?
राहती, पण चव पा.
पाहू दे, पाहू दे. नाही तर हे असे काळे खजूर आणले तिला. आता आणखीन काय आणले आपण? काजू बदाम आहे, आहे ना, मनुके. आता फक्त काळे मनुके आणायचे राहिले. तर आम्ही
नको बाई काळे मनुके, हेच 1 किलो पडलेले.
तुला काळे खायचे सांगितले तर खाय. मला उद्या कोणा दांगुडा नाही केला पाहिजे, कमेंटमध्ये कोणी काही म्हणलं नाही पाहिजे, बायकोची काळजी घेत नाही. आज आता मॅडमनं तारीफ केली, तोही म्हणजे मैच केली, मीच काळजी घेतो ना तोही मग.
58 किलो वजन भरलं माझं, 58 किलो.
हा, आणि तोंड बी पहा कसं टवटवीत आहे. माग निरा लगे कशी दिसत होती कनू?
उबगल्यावानी.
उबगल्यावानी, चक्करच येती, मळमळच येतो, थकवास येतो.
पण त्या मॅडमनी खरंच चांगलं चेक केलं मला. बीपी बीपी सगळं व्यवस्थित आहे म्हणे तुझं.
हा, आणि आता
आणि त्यांनी ऐका, त्यांच्याकडं त्यांना एवढं माहित नाही की ऑनलाईन औषध गोळ्या केल्या त्यांनी माझ्या.
हिला फ्री मध्ये सगळं येणार आहे, प्रोटीनचं पावडर ते सगळं गोळ्या ते येणार आहे, पण त्याला हा घरपोच येणार आहे आता बरं का, 4-5 दिवसांना.
सगळं सगळं. घरपोच. त्यांनी माझं सगळं करून घेतलं ऑनलाईन.
हा,
त्यांची फीस द्यायचं काम नाही, औषध गोळ्याचं द्यायचं काम नाही, माझी डिलिव्हरी द्यायचं काम नाही, सगळं व्यवस्थित होणार कामगारच्या कार्डावर.
फक्त मॅडम म्हणी ते तुमचं येऊच तर आहे ना औषध आणि ते कौरक हे प्रोटीनचं पावडर घ्या म्हणे.
8-10 दिवस लागते म्हणे अगोदर. हा.
तर मग हे 300 रुपयाचं घेतलं आम्ही, 290 का काही रुपयाचं.
हा, 290.
हा, तर हिचं आता फ्रीमध्येच ट्रीटमेंट होणार आहे सगळी.
आणि किती मोठ्या औषध गोळ्या मला भेटणार तशाच.
आणि याचं क्रेडिट तुम्हाला जातं मंडळी, कारण मला काय माहित होतं का बाळातींबाईला काय खाऊ घालायचं, तिची कशी काळजी घ्यायची. तुम्ही कमेंट करता, मी कमेंट वाचतो आणि तसं हिला हे करतो. तुम्ही फळं कोणते खायचे, भाजीपाला बी मी ना घरात डाळी ते ना आम्ही लय कमी केल्या. मला उडदाची डाळ आवडती, मी खात नाही बिलकुल, कारण तुम्ही सांगेले की भाजीपाला खाजा. तर या बाई मेथीची भाजी ते असं तिला हिरव्या पालेभाज्या, सलाड, ड्रायफ्रूट्स, हा सगळं तिला देतो, तर ती सुधरली.
काकडी. हे बघा, त्या मॅडमनी सांगितलं होतं मला, दुधात प्या. हे बघा,
हा, आता एक केशर दुधात टाकायचं आहे.
पावडर आणि केशर दोन्ही बी.
हा,
एक कप भर दूध घ्यायचं, त्याच्यात केशर टाकायचं. एक कप भर दूध घ्यायचं, त्यात एक चमचा पावडर टाकायचा, असं येते.
आणि आज आमच्या मॅडम बी भेटल्या होत्या, मी त्याच्या मेडिकलवर कामाला होतो, मंदाताईच्या.
हा, म्हणतात ते.
हा, त्या बी बाजारात भेटल्या होत्या, तर म्हणे की हा काळजी चांगली घेऊन राहिले म्हणे.
तुझी तब्येत चांगली दिसू राहिली म्हणे आता.
तर असं मला बी छान वाटतं ना मग. आणि तुला म्हणलं कोणी तर तू अशी कशी झाली आणि काय बाई तू काळजी नाही घेऊन राहिली, तर मग अप्रत्यक्षरित्या अपमान आहे त्यो. मग अपमान आहे ना त्यो.
माझ्या मम्मीला बी तसंच म्हणीन ना, काय जावाई पाहिला बाई, पोरगी कशी झाली.
मग तर तिची सगळी काळजी घेऊन राहिलो मी. फक्त म्या तिची एक मला अपमानाची गोष्ट वाटती की आता तुला कितवा महिना चालू आहे?
आता मला 15 तारखेला 6 पूर्ण होईल.
हा, म्या तिची खाजगी ट्रीटमेंट नाही केली पण.
आता ही खाजगीतच आहे,
हा, पण मग हे सगळं फ्रीमध्ये आहे ना, सरकारच देणार आहे.
पण खाजगीत.
हा ना, पण ते योजनेच्या अंतर्गत आहे.
मग मी योजनेचा फायदा घेऊन राहिले ना.
हा, पण त्या डॉक्टर मॅडमना लय काळजीपूर्वक तपासणी केली.
खरं. आणि हा, आणि सोनोग्राफी बी तुझं ऑनलाईन टाकते म्हणे मी, की तो बाळाची हृदयाची सोनोग्राफी किंवा तुझी आता 7व्या महिन्यातली सोनोग्राफी, ते पण तुझं फ्रीमध्येच होईल म्हणे.
रविदीप हॉस्पिटल आहे आमच्या भोकरदनचं. मॅडम म्हणल्या तुम्हाला हृदयाची करायची काही गरज नाही म्हणल्या, पण आता करून घ्या म्हणल्या.
पण जरी तुला वाटतं, हा
तर आम्ही करणार आहे बरं का, असं नका समजू की मी पैशाला अंग चोरू राहिलो म्हणून.
नाही, पण त्या मला म्हणे 8 दिवस तरी थांब म्हणे, मग ऑनलाईन जर झालं तर तुझ्या दोन्ही सोनोग्राफी फ्रीमध्ये होईल म्हणे.
हा, आणि तिला
त्या पण मला म्हणते की असं नाही म्हणत की इकडंच खर्च कर, नाही तुला हेच करणं लागन. जेवढं सरकारी होतं तेवढं त्या त्या म्हणते सरकारचा फायदा घे, कारण की तुझ्याकडे कार्ड आहे ते.
तुम्हाला खरं सांगू का, माहिती का, आपला स्वभाव चांगला असला ना तर कोणी बी आपल्याला चांगलं सांगतं, फशीत नाही.
माझा स्वभाव चांगला आहे म्हणूनच त्या मला सगळं चांगलं सांगत्या.
आमच्या गावातले आशा वर्कर आहे रंजनाताई.
त्या पण चांगले सल्ले देतात.
हा, त्यांनी बी आम्हाला सुरुवातीपासून मदत केली.
हो.
त्याच्यानंतर आम्ही सरकारी दवाखान्यात गेलतो.
तिथं बी.
तिथल्या बी सगळ्या स्टाफना आमची लय मदत केली.
हो.
हिच्या सगळ्या आपण टेस्ट तिथं केल्या होत्या.
मी आतापर्यंत रक्त लघवीचे बाहेर टेस्ट केल्या नाही, कारण की खूप पैसे लागते बाहेर.
हा, सोनोग्राफी केल्या आपण बाहेर, तर ते बी आमच्या ओळखीचेच आहे.
हा.
तर त्यानं बी काळजीपूर्वक लय टाइम चेक केलं व्यवस्थित आणि सांगितलं की तुमच्या बाळाचं ठोके व्यवस्थित आहे, वजन व्यवस्थित आहे.
वजन चांगलं.
आणि आता बी आम्ही रविदीप हॉस्पिटलला जाऊ राहील ना, तर तिथला स्टाफ असन, त्या डॉक्टरीन मॅडम असन, त्याचं नाव नाही माहीत बरं का मला.
शिवाजी महाराजाचा पुतळा आहे ना, तिथून जाफराबाद रोड कडे निघतो ना आपण, तर A1 किराणाच दुकान आहे.
हा. हा. हा.
तिथून घुसायचं.
हा, तर लगेच 2-3 नंबरला तुम्हाला रविदीप हॉस्पिटल लागल.
हा.
तर असं आहे मंडळी, आज मी तिला हे 2-3 आयटम आणले खायचे. पण तू खाजाय. काल काय म्हणली होती की मी दोन दोनच खाऊ राहिले काजून, दोन दोनच बदाम. घ्यायचं आणि खायचं पोटभर. तो काय म्हणणं होतं पाहिलं ना की मला गोळ्या चालू करा, मला पावडर चालू करा. अगं ते जर याच्यातून कमतरता होत नसली आपल्या अन्नातून, त्याच्यासाठी राहतं, त्याला सप्लिमेंट बनते, कळलं ना?
मॅडम तेच म्हणल्या, म्हणे तू खायची काळजी व्यवस्थित घेती वाटतं, त्याच्यामुळे तुझं बाळ व्यवस्थित आहे म्हणे, गोळ्या नसताना पण.
हा, आपला आहार व्यवस्थित पाहिजे. हे सोनूच्या मम्मीला बी सांगणं आहे मो, आणि ज्या सगळ्या मैत्रिणी ना त्यांना बी सांगणं आहे. गरोदरपणात आहे ना सात्विक आहार घ्या तुम्ही.
सात्विक सातार कसे करण त्या रोज मग.
हा, चांगला नाही, चांगला संतुलित आहार म्हणजे तुम्हाला कशाची गरज राहती? व्हिटॅमिन्स, मिनरल, कॅल्शियम, बरोबर आहे, प्रोटीन, तर हे तुमच्या जेवणात पाहिजे, बरोबर आहे का नाही?
त्यामुळे मी आज हिरवी मेथीची भाजी करू राहिले, याच्यामध्ये बी प्रोटीन राहतं.
मग नुसतंच तुम्ही गोळ्या, प्रोटीन नाही राहत ना का त्याच्यात?
मग
त्याच्यात जीवनसत्व राहते.
ते काही काही राहत ना पण.
हिरव्या पालेभाज्यात जीवनसत्व राहते. प्रोटीन कशात राहतं? काजू, बदाम, डाळी. आता नॉनव्हेज खात नाही तू, अंडे त्याच्यात राहतं, बरोबर आहे का? त्यात प्रोटीन राहतं. आता हे कशाचं पावडर दिलं तुला हे पण?
चॉकलेटचं.
चॉकलेटचं नाही, प्रोटीन आहे का कॅल्शियम आहे, नेमकं काय आहे?
मला इंग्लिश आली असती मी नोकरीला नसते लागले का?
तर हे प्रोटीनचं आहे मंडळी, याच्यावर लिहिले पहा, व्हेज आहे, व्हेज आहे बरं का. हे व्हेजच आयटमचं बनवेल आहे, प्रोटीनचं पावडर आहे, घ्या जाय हो.
मला लय हौस होती याची.
हा, तो लहान लेकरावानीच राहतो.
लहान लेकरावानीच करते. तुला काय हाऊस ते का खेळणं आहे का?
तसं नाही.
मग?
सोन्याच्या टायमी हे पावडर देत नव्हते 14 वर्षाच्या आधी.
नाही?
नाही.
अच्छा.
तेव्हा गोळ्याच राहत होत्या. आता हे डब्बे निघले. मी बायाच्या हातात पाच आहे पहिले हे डब्बे.
तर सगळं व्यवस्थित चालू आहे पहा. आणि एका ताईनं कमेंट केली ती की तुम्ही इतके मोठे नारळ आणले ना, तर ती 24 तासाच्या आत संपा जाते, कापेल राहते ना वरून.
हा.
तर पुढच्या वेळेस काय करायचो आम्ही?
तीन तीनच आणतो ताई.
हा, आणि प्याजव, बरोबर आहे ना? ते कापेल राहतो, त्याच्यावर काही बॅक्टेरिया, रोग जंतू जाऊन बसले तर.
त्याच्यामुळे झाकून बी ठेवले ना.
नाही, झाकून बी ठेवले ते खराब होत असेल ना ते.
बर.
बरोबर आहे का नाही? तर असं आहे मंडळी, काही सांगा जा तुम्ही कमेंट गिमेंट करून, मी सगळ्याच्या कमेंट वाचतो.
मग जाऊ पाहिली का तुम्ही सगळ्यांनी आज?
हा व्हिडिओ टाकेले बरं का. बरेच जण म्हणले होते की जाऊबाई दाखवा, तर ती बी दाखिली.
हा.
हा, आणि ती बी आता हिला मदत करणार आहे.
हा.
इथून पुढं काम नाही झालं तर घरचं थोडंसं वावरातलं करू लागा जाईन म्हणली ती.
करू लागणार आहे तुम्हाला.
चांगला स्वभाव आहे तिचा बी.
हा.
माया बी आहेस. नाही तर ही काय झालं तर लय वैतागली होती पाठीमाग.
सगळे चांगलेच आहे. ती बी नव्हती इथं.
आणि
आमच्या आईन त्या बी पटकन जायच्या आणि उभगले आणि दिवसभर मला एकटीला.
मग म्हणे मी चालले माहेरी, चालले माहेरी. मग मला बी भेव वाटलं ना की खरंच माहेरी जाती काय. मी काळजी घ्यायला लागलो. तिला वावरात बी नेलं तर मी आता तुम्ही म्हणले की नको नेऊ म्हणून, तर तिकडून बी बंद केलं. आणि घरी बी तिला काही म्हणत नाही मी की तो अजून जेवण नाही केलं, काही नाही केलं. आता पहा भरपूर उशीर झाला बरं का. अजून आता भाजीच करायची आहे, अजून चपात्या नाही, पण मी तिला काहीच त्रास देत नाही लगे.
फक्त काय भाजी केली, काय भाजी केली म्हणते तीनदा तीनदा.
मग आज मला उपवास आहे येळाचा, शनिवार आहे.
अरे.
मी सकाळी साबुदाणा खायले तर दिवसभर काहीच नाही खाल्लं, तर मग मला भूक लागली. पण मी तुला म्हणलं का आवर म्हणून?
पण काय झालं मंडळी, इथं उभा राहून राहून आहे ना मला पोळ्या करायला त्रास होऊ राहिला, असं हात पाय गळते ना. तर मी तिकडे जाऊन पीठ भिजवलं माझ्या जावाची, तर आता शेगडीवर बसले बसले तिथं पोळ्या टाकणार नाही, इथं भाजी करणार.
आणि बरेच जण म्हणले की असे फळं ते खायच्या वस्तू आहे ना, दाखवू नका म्हणले तुम्ही व्हिडिओमध्ये, नजर लागती. तर
कशाला दाखवा लावते मग मला, थांबा कुठं द्या बरं एकदा.
तर नाही, आमचं असं म्हणणं आहे की बुवा आपले फॉलोअर मंडळीच पाहते, बरोबर आहे का नाही? त्याची काय नजर लागना आपल्याला?
हा.
ते चांगलं आजपर्यंत कोणी वाईट कमेंट केली का आपल्याला?
काही पण नाही.
आ, कोण नाही केली. कोणी कोणी बी चांगलेच कमेंट करून समजून सांगता आपल्याला.
हा.
मग त्यांची काय नजर लागन?
नाही लागत.
हा, तर लागू बी शकती, पण जाऊ दे, ते आपले फॉलोअर मंडळी मला नाही वाटत कोणाची काही नजर लागन म्हणून.
नाही. चालले मी.
बरोबर आहे की नाही?
हा, तर मंडळी चालले मी माझ्या जावाची, तर आता पोळ्या करून घेते. तुमचं झाला का स्वयंपाक कमेंट मध्ये सांगा. तुम्ही आज काय भाजी केली? आज मी तर मेथीची भाजी करणार सोपी सोपी.
आणि मंडळी, मी तिला आता इतकं सगळं आणून देतो बरं का खाया पियाच्या गोष्टी. म्या बाकीचे सगळे खर्च कमी केले, पण जवरक आता तिला गरज आहे तवरक मी तिला सगळ्या गोष्टी आणून देणार. तुम्ही बी तिला कमेंटमध्ये सांगा की ते टायमाच टायमावर खाजाय. आणि सगळ्यात महत्वाचं, पूजा करते की नाही ते सांग.
करते करते.
कुठं करती?
त्या बघ.
पाहू दी.
करते पूजा राहते.
सोन्या.
काय?
ही कायम पूजा केली मम्मी ना?
मी केली ती पूजा.
त्यानं दिवा अगरबत्ती केली आणि मी दर्शन घेतलं ना.
अरे तू वाचणार होती ना.
मम्मीनं काहीच नाही केलं. मी नाणून काढले, दिवा अगरबत्ती केली.
पहा मंडळी, पहा, तुमच्या समोर आहे. मी कधी म्हणलं असतं नाही खोटं नाटं वागती तर तुम्ही मान्य केलं असतं का?
देव मी पहिल्यापासूनच नाणत नाही, कारण की माझा मुलगा असा आहे, इकडे बेटा, तो सकाळी देव
तू काय म्हणली होती की मी हे वाचीन, मी ते वाचीन.
वाचन.
वाचती का मग तू?
हो मला.
पहा मंडळी, दूध के दूध अन पाणी का पाणी तुमच्या संग आहे. तो प्रॉमिस केलं ना आपल्या सगळ्या फॉलोअर मंडळीला.
वाचलं होतं 2 दिवस, माझी 2 दिवस तब्येत बरी नव्हती.
कधी नव्हती तब्येत बरी?
परवा.
आणि काल आणि आज नाटकं करती का?
नाटक नाहीये.
मग काऊन नाही करत तू? बसल्या बसल्या पूजा बी करणं तुला हे झालं का?
आता
तू बोलली ना तर मग ती गोष्ट पूर्णत्वास न्यायची. जे तोंडातून निघलं ना, मी हे करीन, मी ते करीन, काय काय करणार होती सांग तू एकदा.
चालेल, मी आता पटकन.
नाही नाही, काय काय करणार होती सांगतो एकदा. खरं बोललं तर इकडे तिकडे पळू राहिली का तू?
पळून नाही राहिली मी.
काय काय वाचणार होती सांग तू.
मी वाचणार आहे आता, तसं थांब.
काय वाचणार आहे?
चालेल.
काय वाचणार आहे?
मी स्वामीची तीन अध्याय, दुर्गा सप्तशृंगीचे दोन आणि खंडोबाचे एक असं वाचणार होते. काही लागत नाही मला, अर्धा पाऊण तास लागतो. आत्ता स्वयंपाक करून घेते आणि वाचून घेते, नंतर जेवते.
आपल्या ह्या पाय, आपल्या तोंडातून निघलं ना तर त्याला चुकायचं नाही. मी तो पिच्छच नाही सोडत. थांब तू. तू कुठं जाणार आहे? कुठं जाणार आहे तू? पहिलं सांग की मी वाचीन म्हणून.
स्वयंपाक झाला की वाचीन.
हा, तर मंडळी चला, धन्यवाद, बाय. लाईक करा, कमेंट करा.